परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सत्तावीस जानेवारी. सद्विचार, सद्वर्तन, सत्संगती. परमार्थाची वाटचाल करण्यासाठी साधकाच्या अंगी सत्वगुण वर्धिष्णू व्हावा लागतो. सत्वगुणाची वृद्धी सद्विचार, सद्वर्तन आणि सत्संगती या तीन गोष्टींमुळे होत असते. यापैकी सद्विचार आणि सद्वर्तन या गोष्टी साधकाच्या जीवनाशी प्रत्यक्ष निगडीत आहेत आणि त्यासाठी साधकाजवळ सावधपणा असावा लागतो. कारण सतत सद्विचारात राहायचे असे ठरवले तरी ते जमणे कठीण जाते. संसारातील विषयांना कोणतेही ताळतंत्र नसते. केव्हा कोणते विकार कसे ग्रासतील याचा काही नियम नसतो. त्यामुळे सतत सद्विचारांमध्येच राहण्यासाठी साधकाची कसोटीच असते. सद्विचार अधिकाधिक काळ टिकून राहतील तर सद्वर्तन आपोआपच घडून येईल. सद्वर्तन म्हणजे सतकडे नेणारे वर्तन, शुभ समवर्तन. यासाठी सतत सतचा ध्यास लागणे आवश्यक आहे. सत म्हणजे तो परमात्मा. रामकृष्ण परमहंस म्हणत, परमात्माच केवळ सद्वस्तू, बाकी साऱ्या अवस्तू. या सतचा ध्यास सत्संगतीत लागू शकतो, कारण संतांच्या सहवासात इतर कोणत्याही विषयांची चर्चा नसते. तसेच केवळ सद्विचार प्रसृत होतील असेच त्यांचे वर्तन असते. संत सहवास मिळणे दुर्लभ, दुर्मिळ असते. बहुत सुकृताच्या जोडीने ज्यांना तो प्राप्त होतो ते खूपच भाग्यवान म्हटले पाहिजेत. संत सद्गुरू आपल्या अंतर्यामी असणाऱ्या सद्वस्तूच्या म्हणजे आत्म्याच्या प्राप्तीचा मार्ग निर्देशित करतात. सार आणि असार यांचा विचार शिकवतात. साधकाच्या अंतःकरणात परब्रह्माचा निर्धार बाणावा यासाठी त्यांचा प्रयत्न असतो. साधकाने अत्यंत जागरूक, सजग मनाने संतसंगती स्वीकारावी. संतांचा सहवास दोन पातळ्यांवर मिळतो. कधी तो प्रत्यक्ष देहाने घडेल तर कधी मनतः मिळेल. प्रत्येकाच्या देहाला काही ना काही मर्यादा असतात. त्यामुळे देहाच्या अंगाने सद्गुरूंचा सहवास मिळाला तर खूपच भाग्य म्हणावे.
आणि जोपर्यंत कानांनी ऐकणे शक्य होते आहे तोपर्यंत त्यांच्याकडून परमार्थाचे श्रवण करावे. जोपर्यंत डोळ्यांनी पाहणे शक्य आहे तोपर्यंत त्यांचे सगुण दर्शन घेत राहावे. जोपर्यंत मन उत्तम रीतीने विचार करू शकते आहे, ग्रहण करू शकते आहे, तोपर्यंत संतांच्या विचारांचे ग्रहण करावे आणि ते आचरणात आणण्यासाठी प्रयत्नशील असावे. म्हणजे सद्विचार आणि सद्वर्तन यांची जोपासना आपल्याकडून केली जाईल. जीवनात पुढे कदाचित एक वेळ अशी येईल की शरीर थकेल, कानांनी ऐकू येईनासे होईल, कधी डोळ्यांनी दिसणे कमी होईल, पाय साथ देणार नाहीत. त्या बिकट काळात जर काही कामाला येणार असेल, उपयोगी पडणार असेल, तर तो म्हणजे अंतःकरणात साठवलेला परमार्थ विचार, केलेला सद्विचार, घडलेले सद्वर्तनच. जेव्हा संतांचा सहवास प्रत्यक्ष मिळणार नाही तेव्हा त्यांच्या सहवासात पूर्वी आपल्या आत चेतवलेली प्रेरणाच आपल्याला संत सहवासाचा लाभ करून देईल. संतांचे विचार आपण आपल्या वृत्तीवर आरूढ केले तर संतांचा प्रत्यक्ष सहवास जरी कमी लाभला तरीही त्यातून मिळणारा आनंद, शांती, प्रेम मिळत राहील. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे असा भाव ठेवल्यास सद्गुरूंपासून आपण दूर आहोत असे कदापिही वाटणार नाही. सद्गुरूंचे सतत स्मरण आणि सद्गुरुपदिष्ट साधना या दोन्ही गोष्टी आपल्याजवळ असतील तर सद्गुरूंचा सहवास आपल्याला अखंडच आहे असे समजावे आणि त्यायोगे शुद्ध विचार, निर्मळ आचरण यांच्या सहाय्याने मोठ्या आनंदाने कालक्रमणा करावी. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.